कार्यक्रमाची सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या आई जिजाऊ, स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, समस्त स्त्री शक्तीला वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज 8 मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. क्षण काळाची पत्नी व अनंत काळाची माता म्हणजे स्त्री. आई, बहीण, मुलगी, पत्नी अशी अनेक नाती हळुवारपणे जोपासणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री. स्त्रीशिवाय कुटुंब नाही व कुटुंबाशिवाय समाज नाही. स्त्री आपले मूल संस्कारशील अद्वितीय घडावे म्हणून जीवाचे रान करते. मूल पोटात वाढवण्यापासून ते सुसंस्कृत व्यक्ती घडवण्यापर्यंतची जबाबदारी स्त्री विना तक्रार पार पाडते. अशा समस्त स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. अध्यक्ष निवड. कार्यक्रमाची सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे अध्यक्ष निवड होय. अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची जान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचा पंचप्राण, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रम पुस्तिकेतील महत्त्वाचे पान, अध्यक्ष म्हणजे शब्द सुमनांचे बाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण. कोणताही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाची यशस्वी धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. तर आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन. कार्यक्रमाची पुढील पायरी प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन होय. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन व प्रतिमापूजन करावे. मान्यवरांचा परिचय व सत्कार. आलेल्या मान्यवरांचा सत्कार करणे आपले कर्तव्य आहे. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार, तर आमचे कर्तव्य आहे करावा आपला सत्कार, करावा आपला सत्कार. मान्यवरांचा परिचय व सत्कार करताना अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, इतर मान्यवर या क्रमाने करावा. पुस्तक स्वरूपात किंवा झाडांचे रोप देऊन किंवा तुमच्या नियोजनानुसार यथोचित स्वागत करावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक. आजचा सोहळा आहे खास, जमलो आपण सारे महिला दिनाच्या कार्यक्रमास. आजचा सोहळा आहे खास, जमलो आपण सारे महिला दिनाच्या कार्यक्रमास. बोलावितो मी सरांना सादर करण्या प्रास्ताविकास, सादर करण्या प्रास्ताविकास.
तर आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माझे सहकारी मित्र करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदाने जगभरात साजरा केला जातो. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. मित्रांनो, महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात ती कधीही कमी पडत नाही. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत. विद्यार्थ्यांची भाषणे, अध्यक्षांचे मनोगत. बोलके करणे हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन. बोलके करणे हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन. आणि जीवनाला योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे आपले मार्गदर्शन, आवश्यक आहे आपले मार्गदर्शन. म्हणून आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन करावे. आभार प्रदर्शन. काही नाती नावापुरती असतात आणि काही नात्यांना नाव नसतं. काही नाती नावापुरती असतात आणि काही नात्यांना नाव नसतं. आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, कारण हृदयातच त्यांचं एक गाव असतं, कारण हृदयातच त्यांचं एक गाव असतं. आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणून त्यांच्या कृत्याची जाणीव असणं महत्त्वाचे व आभार प्रदर्शन हे त्या जाणीवेचे शब्दरूप आहे. मातीच्या गोळ्याला देई नवे रूप कुंभार, मातीच्या गोळ्याला देई नवे रूप कुंभार, सहजपणाने जन्मा येई नवा एक आकार. मार्ग सदा दाखवतील आम्हा तुमचे आजचे विचार, मार्ग सदा दाखवतील आम्हा तुमचे आजचे विचार. आपण आलात आज, आपले मनापासून आभार, आपले मनापासून आभार. अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.